मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयात गरीब गरजू विद्यार्थिनींना अपेक्षित संच मान्यवरांच्या हस्ते वाटप. समाजासाठी काहीतरी देणे लागतो या शुद्ध भावनेने दात्यांनी अपेक्षित संच केले वाटप. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत दहावी बोर्ड परीक्षा सुरू होणार असून गोरगरीब व गरजू शाळकरी विद्यार्थिनींना दहावीच्या परीक्षेसाठी सराव व्हावे म्हणून संपूर्ण एकवीस अपेक्षित संपूर्ण संच मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. सर्वप्रथम कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथींचे गुलाबपुष्प देत स्वागत करण्यात आले. मार्च शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षक अनिलभाई पाटील यांचे स्वागत शाळेच्या प्राचार्य सौ लता पाटील मॅडम यांनी केले. तर प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर पाटील, प्राध्यापक दीपक जयस्वाल दाते, ॲडव्होकेट दानिश रऊफ शेख दाते, ॲडव्होकेट रोमान रऊफ शेख, पत्रकार पंकज अहिरे आदी मान्यवरांचे स्वागत वनिता विद्यालयाचे Chandrashekhar Bendre sir, A P Vasave sir, Shri Kulkarni sir, Shri Aghav sir आदींनी केले. मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयात दाते ॲडव्होकेट दानिश रऊफ शेख, ॲडव्होकेट रोमान रऊफ शेख यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दहावीच्या शाळकरी गरजू विद्यार्थिनींना संपूर्ण एकवीस अपेक्षित संच दिले होते. एकूण सत्तावीस विद्यार्थिनींना अपेक्षित संच दहावीच्या परीक्षेसाठी सराव व्हावा म्हणून देण्यात आले. प्रमुख अतिथींच्या हस्ते एकवीस अपेक्षित संचाचे वाटप करण्यात आले होते. सिनियर कॉलेजचे प्राध्यापक दीपक जयस्वाल सर यांनी दात्यांनी केलेल्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. स्वतःच्या घरातून एकवीस अपेक्षित संच वाटपाची सुरुवात करून गरजू विद्यार्थिनींना एकवीस अपेक्षित संचाची संकल्पना दिली असता दात्यांनी केलेल्या कार्याचे कौतुक केले. दहावीनंतर होत असलेल्या स्पर्धा परीक्षेबाबतीत मार्गदर्शन केले. नवापूर शहराचे प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ प्रमुख अतिथी डॉक्टर चंद्रशेखर पाटील सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी मार्च शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षक अनिलभाई पाटील यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात दहावीच्या शाळकरी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करत अतिशय सुंदर मार्गदर्शन केले. तसेच एकवीस अपेक्षित संच कधी सुरू झाले, स्वतः विद्यार्थी दशेत असताना अनुभव कथन केले. तसेच आगामी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी होणाऱ्या दहावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थिनींना शुभेच्छा दिल्या. दहावीच्या गरजू व गरीब विद्यार्थ्यांना एकवीस अपेक्षित संच वाटप कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक चंद्रशेखर बेंद्रे सर यांनी केले. तर आभाराच्या भाषणात संस्थेच्या प्राचार्य सौ लता पाटील मॅडम यांनी एकवीस अपेक्षित संच वाटप करणाऱ्या दात्यांचे, आलेल्या प्रमुख अतिथींचे, बातम्या प्रसिद्ध करणाऱ्या पत्रकारांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळकरी विद्यार्थिनींनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
चंद्रशेखर पाटील आणि एकवीस अपेक्षित प्रश्नसंचांचे दाते श्री दानेशभाई शेख आणि श्री रहमानभाई शेख, त्याचप्रमाणे वनिता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती चौधरी मॅडम, पर्यवेक्षक श्री मेंद्रे सर, आमचे पत्रकार बंधू श्री पंकज भाऊ ऐहे, ज्येष्ठ शिक्षक आदरणीय श्री अतुल वसावे सर, आगाव सर आणि कुलकर्णी सर, त्याचप्रमाणे माझ्या आवडत्या विद्यार्थिनींना, जवळजवळ मी दोन वर्षानंतर या शाळेमध्ये येत आहे, संस्थेमध्ये पाय ठेवत आहे जयस्वाल सर आणि डॉक्टर साहेब. कारण आमची शाळा आपण सांगितल्याप्रमाणे खरंच नावाजलेली शाळा आहे. या शाळेकडे आम्हाला कोणाकडे बघण्याची वेळ नाही, एकदम व्यवस्थित सुरू असते, विद्यार्थिनी व्यवस्थित जात असतात आणि शिकत असतात. आज मला बेंद्रे सरांनी सांगितलं की जयस्वाल सरांचा आग्रह आहे की सर आपण यावं म्हणून, आणि त्यांच्या आग्रहाखातर मी आलो. विद्यार्थिनींनो, एकवीस अपेक्षित प्रश्नसंच हा एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून सुरू झाला. तुम्हाला असं वाटेल किंवा व्यासपीठावर बसलेल्या व्यक्तींना वाटेल सरांना हे वर्ष कसं माहिती. मी एकोणीसशे पंच्याहत्तर साली दहावीला होतो आणि त्याच वर्षी पहिल्याच वर्षी पहिलीच नवीन बॅच, दहावीची पहिली बॅच आणि त्या बॅचचा मी विद्यार्थी, आणि त्याच वर्षी नवनीत प्रकाशनने हे एकवीस अपेक्षित प्रश्नसंच सुरू केले होते. शिक्षण क्षेत्रातलं एक दर्जेदार नाव म्हणजे नवनीत प्रकाशन, आणि ते पण आहेच. जसं आपण पार्ले बिस्किट म्हणतो, पार्ले बिस्किट पन्नास वर्षापूर्वीची जी टेस्ट होती ती पण आजच आहे, त्यांचं स्टँडर्ड टिकून आहे. तसं नवनीत प्रकाशन शिक्षण क्षेत्रामधलं दर्जेदार नाव, आणि यांनी त्याच्या तज्ञांच्या मार्फत ही तयार केलेली मालिका एकवीस अपेक्षित प्रश्नसंच. आणि माझं म्हणणं असं आहे की जसं एखादा काढा असतो, पाच सहा वनस्पतींना उकळून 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 थोडासा तयार केला जातो काढा, तसंच काढा हा एकवीस अपेक्षित प्रश्नसंच आहे. यांचा आपण अभ्यास केला तर आपल्याला भरपूर यश मिळू शकतं. एक गमतीची गोष्ट सांगतो. एकवीस अपेक्षित प्रश्नसंच निघाले, मी माझ्या पिताश्रींना सांगितलं की पप्पा मला हा संच घेऊन द्या. तेव्हा माझ्या वडिलांना पगार होता दोनशे पंचावन्न रुपये टोटल. त्यांनी सांगितलं की त्यांना काही भेटणार नाही, आपल्या आपल्या पुस्तकांचा अभ्यास करा, काही मिळणार नाही. तर त्या दिवशी त्या वर्षी शैक्षणिक सहल पण जाणार होते. मी त्यांना असं म्हणालो की सहलीला जाणार नाही, पण मला संच घेऊनच द्या.
पण योगायोग पुढे असं की सहलीलाही गेलो आणि अपेक्षित संचही दिले आणि अपेक्षित संच घेतल्यानंतर त्यांचा अभ्यास केला आणि जसं डॉक्टर चंद्रशेखर पाटील यांनी प्रांजळपणे कबूल केलं, बहात्तर टक्के मिळाले, मला त्या वर्षी बासष्ट टक्के मार्क होते दहावीला, बासष्ट टक्के, आणि त्यामध्ये सहावा गुणांक क्रमांक आला होता. आदरणीय दीपकजी जयस्वाल सरांनी सांगितलं, कॉपी ही समाजाला लागलेली कीड आहे. मुलींनो, तुम्हाला हा जो संच दिलेला आहे हा संच अभ्यासासाठी दिलेला आहे, कॉपी करण्यासाठी नाही. माझी अपेक्षा अशी आहे की हा संच तुम्ही जसाचा तसा परीक्षा झाल्यानंतर पर्यवेक्षक किंवा मुख्याध्यापिका यांच्याकडे परत कराल की जेणेकरून पुढच्या वर्षी त्या नवीन विद्यार्थिनींना, आता जे नववीत आहेत त्यांना सरावासाठी त्याचा उपयोग होईल.
पासून जे विद्यार्थी फाउंडेशनचा अभ्यास करतात आणि आपण कुठेतरी दहावी पास झाल्यानंतर आपण कुठली ब्रँच घ्यायची त्याचा विचार करतो. त्यांनी त्यांचा विचार केलेला आहे की आठवी नंतर मला कुठे जायचंय. त्यांना जर मेडिकलला जायचं असेल तर ते मॅथमॅटिक्स सोडून देतात, त्यांना इंजिनिअरिंगला जायचं असेल तर ते बायोलॉजी सोडून देतात. म्हणजे आजही आपल्या नवापूरमध्ये असं आहे की बारावीमध्ये बायोलॉजी सुद्धा आहे आणि मॅथमॅटिक्स सुद्धा आहे. दोघं विषयांचा एकत्र अभ्यास होऊ शकत नाही बेटा, आपली कपॅसिटी नाही आहे. म्हणजे एखादा एक्स्ट्रा ऑर्डिनरी खूप हुशार मुलगा असेल, एक पाटी असेल तरच त्याला शक्य आहे, अदरवाईज शक्य नाही. म्हणून तुम्ही डिसाईड करा, तुम्ही दहावीची परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला कुठं जायचंय त्याचं तुम्ही आतापासून तुमचं गोल सेट करा. जशी दहावीची परीक्षा संपेल तुमचे दोन वर्ष दोन वर्ष वनवासाचे सुरू होतील. वनवास सांगतो, दोन वर्ष जर तुम्ही वनवास काढला तर तुमचा राज्याभिषेक शंभर टक्के होईल. वनवास जर तुम्ही काढून घेतला तर तुमचा राज्याभिषेक हा शंभर टक्के होईल. दोन वर्ष तुम्हाला हार्डवर्क करायचं, no birthday, no celebration, no marriages. दोन वर्ष तुम्ही तीनशे पासष्ट गुणिले तीनशे पासष्ट, तीनशे पासष्ट गुणिले तीनशे पासष्ट जर तुम्ही मेहनत करून घेतली, हार्डवर्क करून घेतला तर मला नाही वाटत की तुम्ही तुमच्या गोलला अचीव्ह करणार नाही. समजतंय? दैनंदिनी बनवून घ्या. तुम्ही रोज किती अभ्यास करतात, कसा अभ्यास करतात, एक दैनंदिनी लिहा. रोजचा रोज तुम्ही मनन करा. झोपताना आपल्याला रोज काय शिकवलं गेलं तसं रिमाइंड करा. आज प्रॉब्लेम काय माहिती का, आपल्याला रिकॉल करायची सवय नाही राहिली बेटा. रिकॉल नाही होत ना. अभ्यास कसं करतात?
त्या टीचर स्टॉफचे आणि आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष साहेब यांचे संबंधित आणि चांगले मित्र असल्यामुळे त्यांनी आपली शाळा निवडून ते आपल्या सगळ्या या बंधूंशी संपर्क साधून हा कार्यक्रम त्यांनी मागच्या वर्षीही घडवून आणला आणि आताही घडवून आणला. परंतु आताची त्यांची विशेष गोष्ट म्हणजे आपल्या शाळेचे सन्माननीय आमचे मार्गदर्शक, संस्थेचे फाउंडर, उपाध्यक्ष साहेब आदरणीय अनिलभाई पाटील साहेब यांना त्यांनी आमंत्रित केलं या कार्यक्रमासाठी. या कार्यक्रमाला आमंत्रित केल्यानंतर साहेबांनी आपल्या वेळात वेळ काढून या ठिकाणी कार्यक्रमाला आले ते आणि आपल्याला बहुमूल्य मार्गदर्शन केलं, याबद्दल मी साहेबांचे आभार मानते.
आणि स्वतः तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे त्या गोष्टी तुम्ही शोधून काढा. आता आता सुद्धा मी ह्या पन्नास पैकी बऱ्याच मुलींना जर विचारलं की तुला काय व्हायचंय, तर अजून काहीच ठरलेलं नसतं. आणि माझं सुद्धा तसंच होतं, माझं सुद्धा काहीच ठरलेलं नव्हतं. पण त्या गोष्टी घडत जातात. पण तुम्हाला आता संधी भरपूर आहे. तुम्हाला ब्रांचेस कोणत्या आहेत आणि बारावी नंतर तुम्हाला काय करायचं आहे हे सांगणारे माध्यम सुद्धा भरपूर आहेत. त्यामुळे त्यांचा उपयोग घेऊन तुम्ही स्वतःची एक दिशा निवडा आणि त्यानुसार काम करायला सुरुवात करा.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.